अहो लय भारी, लय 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 भारी.
जसं येईल तसं. वहिनी गुलाब सुकला तुमचा हो.
मुळीच नव्हते रे काना, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हते रे काना, मी तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी आले मी काना तुझ्याकडे. घरदार सोडून आले मी काना तुझ्याकडे. मी कामाला जाते बाळा, तू रडू नको रे काना.
वहिनी दोन तीन दवाखान्यात माझ्या ओळखीचे आहेत बरं का. तुम्ही म्हणाल तर मी ऍडमिशन करून देतो. कसं व्हावं? काय ग? हा, रडू नको बाळा.
रडू नको रे बाळा, मी तुझ्यासाठी आले रे काना वनात.
गाणं तुम्हालाच म्हणायचंय, डान्स पण तुम्हालाच करायचंय. पब्लिक म्हणलं की यांनी छान केलं तर तुम्हाला पैठणी साडी. ओके, येस, बोला. हा, तू तरी त्यांना ते बासरीच धावणार आहे खूप. हा हा
मुळीच नव्हते तुझ्यासाठी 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 आले. गाणं काय काय करताय? गाणं लावा, गाणं लावा.
बाई, अरे आठवडी चांगला रिस्पॉन्स आहे तो. थांबा थांबा, जसं येईल तसं जसं तसं काय वाटलं बसा, वाटलं मागच्या दिसत नाही, मागच्या मी पैसे दिलेत कार्यक्रमाला त्यांना. बसा बसा, अय मागं नका बाया, इथंच बसा नाही त्या जागेवर. हा वहिनी गुलाबी वहिनी साडी हे अरे वर अरे वर
हा, तिला पण शिवलाय मी ड्रेस तसाच.
कुठे आहे ते का पाठवा कलर टीव्ही वरती. हा अच्छा अच्छा, तुम्ही हौशी म्हणल्यावर काय विषयच नाहीये. येस, ह्याला कसलं मग आरी वर्क म्हणतात का?
हो.
असं छान तयार होऊन आले तेव्हा तुम्ही नागिन नाच केलता ना, टॅ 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 टॅ. Viral झालं ह्यांचा व्हिडिओ. येऊ दे येऊ दे, ए पिलो तुला दोनशे रुपये देतो.
जसं येईल तसं. वहिनी गुलाब सुकला तुमचा हो.
मुळीच नव्हते रे काना, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हते रे काना, मी तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी आले मी काना तुझ्याकडे. घरदार सोडून आले मी काना तुझ्याकडे. मी कामाला जाते बाळा, तू रडू नको रे काना,
वहिनी दोन तीन दवाखान्यात माझ्या ओळखीचे आहेत बरं का. तुम्ही म्हणाल तर मी ऍडमिशन करून देतो. कसं व्हावं काय ग? हा रडू नको बाळा.
रडू नको रे बाळा, मी तुझ्यासाठी आले रे काना वनात.
कसं बर भारी म्हणले वहिनी, जे बी म्हणले का. अजून एखादं हिंदी म्हणता का? हिंदीवालं म्हणा एखादं गाणं. हा थोडंच म्हणा. ए ह्यांना एक फायनल लागेल.
अरे
बरं जे येईल ते म्हणा.
नाही मला किती
गुलाबी साडी
गुलाबी साडी लाल लाल झाली, गुलाबी साडी लाल लाल झाली.
गाणी म्हणणार का फाशी घ्यावी? पब्लिक बी घे. काय करावं ह्यांचे गाणं म्हणल्यावर? ए इथं हा
जवा नवीन पोपट हा लागला गुलगुल बोलायला, नवीन पोपट हा लागला गुलगुल बोलायला.
माऊली दूध आणि लिटर बरं पाय धुऊ दे पहिले ह्याचे. तुम्ही इथं गप बसा. आता उठले तर माझ्या गोळ्या संपल्या मला वाटायला लागले. ती नात कुठे आहे? ए आजी, आजीला जरा थोडं औषध देतात सकाळ संध्याकाळ. पण बरोबर म्हणले बसा. ए ना फायनल घ्या. नेक्स्ट.
मुळेच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळेच नव्हते रे काना माझ्या तुझ्यासाठी
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून.
आज कंटाळा होतो, पण आमचा कंटाळा सगळा गेला. तुम्हाला तुमचं गाणं ऐकून, तुमचा कार्यक्रम ऐकून खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
बरं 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 आमदारकीचं तिकीटच मागलं का नाही एवढ्या शुभेच्छा दिल्या. नाही माऊली, खरं सांगा, तुम्ही मला तुमचा मुलगा समजा, भाऊ समजा. अहो तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत किती काम करता. तुम्ही काम करता म्हणून आम्ही सुखी राहू शकतो. खरं सांगतो, बाई पण जगणं लय अवघड आहे, पण तुमच्या एवढं काम आम्ही नाही करू शकत माऊली. तुम्ही आहात म्हणून आम्ही. खरंच बाई पण भारी आहे. तुम्ही प्रत्येक माऊली ग्रेट आहे. पुरुष जगाच्या पाठीत पटलं तर नक्की टाळ्या वाजवा. पुरुष जगाच्या पाठीवर किती बी मोठा होऊ द्या, पण माऊली प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रीचाच हात असतो, तो हात तुमचा आहे. पुरुष कितीतरी मोठा झाला, शेवटी तुमच्या उदरातनं जन्म यायला लागतो, तो पुरुष आहे. त्यामुळे तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे. त्यामुळे आज जगायला मिळालं आटपाडीच्या राजामुळं, या मंडळामुळं. त्यामुळे मनापासून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. पुढच्या वर्षी मी तारीख देईल नाही दिल, मी एका दिघंचीला आल्यावर पुन्हा आलो का ह्या भागात? नाही नाही, मी तारीख देत नाही. डबल जगून घ्या. उद्या मारायचं. कधी मारायचंय?
उद्या.
नग वहिनी, हप्ता जमा होऊ द्या या महिन्याचा, लाडक्या बहिणीचा. का गडबड करायला लागले? बोला.
मुळीच नव्हते.
ठीक आहे. नाचरे मोरा आंब्याच्या बनात नाचरे. एक काम करू सगळं. हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी
इथं आहेच माझे
शूटिंग काढतात
मग म्हणून तर बघायला आले.
आई. हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा, असंच आहे तिकडे माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिला मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी. हे रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. कुणी भारी डान्स केला? कुणी भारी डान्स? काजल वहिनी ना? येस. त्यांना पाच जण पाण्याला गेले. हा हो उचला भाऊ, हात लावा की तुम्ही पैठण त्यातून हात लावा की शूटिंग चालू आहे. उचला. ओ भाऊ भाऊ थांबा की, आले बाकी अजून. थांबा एक मिनिट.